अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, उद्या 16 फेब्रुवारी 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या माघ महिन्यातील अत्यंत महत्त्वाची तिथी, कारण उद्या आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी नावातच सगळं काही आहे. संकटांचा नाश करणारी, दुःखांना पळवून लावणारी, कितीही आपल्या आयुष्यात काही विघ्न असतील तर ती विघ्न दूर करणारी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. ज्या घरामध्ये संकष्टीचं व्रत धरलं जातं, ज्या घरामध्ये संकष्टीची पूजा केली जाते, त्या घरामध्ये नेहमी सौख्य राहते. आपल्यापैकी असंख्य घरांमध्ये संकष्टीचं व्रत धरले जाते. बरीचशी लोकं या दिवशी अभ्यंग स्नान करतात, बरीचशी लोकं या दिवशी दानधर्म करतात. कुणी गणपती बाप्पांची सेवा करतं, कुणी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या सेवेचा संकल्प करतं. म्हणजे प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार जसं जमेल तसं काही ना काही नक्कीच करत असतं. आपल्यापैकी बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांची खूप इच्छा असते, मी पण व्रत करणार, मी पण हे करणार, मी ते करणार, असं आपण खूप ठरवतो. पण वेळेअभावी कधी प्रापंचिक कामं किंवा अशा काहीतरी गोष्टी अशा मध्ये येतात की आपल्याला इच्छा असूनही ह्या गोष्टी करता येत नसतात. बघा, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी मी आज या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे. तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खूप काही जरी जमलं नाही, इच्छा असूनही जरी तुम्ही काही करू शकला नाही तरीही चालेल, फक्त उद्यापासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवा. उद्या संकष्टीपासून ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ जर ठेवायला सुरुवात केली तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात असणारी प्रत्येक अडचण दूर होईल. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती या वस्तूमुळे तुमच्या जवळ येईल. बऱ्याच वेळा असं होतं की ज्या लोकांना आपण जीव लावतो, ज्यांच्यावरती आपण खूप प्रेम करतो, तीच लोकं दुरावतात, तीच लोकं आपला विश्वासघात करतात किंवा तीच लोकं आपल्याला सोडून जातात. अशा दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात परत आणण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला पुन्हा आपल्या जीवनामध्ये स्थान देण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक वस्तू आणि त्यासोबत हा एक उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे 4ला 3ला तर नाही, 5 5:30 पर्यंत तरी उठण्याचा, कमीत कमी 6 पर्यंत उठण्याचा प्रयत्न करा. जर आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही तीर्थक्षेत्र असेल तर आवर्जून तिथे जा. अंघोळीचं जे पुण्य आहे हे पुण्य मिळवा. आता समजा तीर्थक्षेत्र नसेल तर घरीच अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये गोमूत्र, गंगाजळ आणि एक चिमूटभर हळद घाला, त्या पाण्याने स्नान करा. सूर्याला अर्घ्य अर्पण करा. संपूर्ण घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडा किंवा थोडंसं गोमूत्र शिंपडलं तरीही चालेल. उंबरठ्याला हळदीचं लेपन, दारासमोर छान रांगोळी आणि देवघरामध्ये दिवा. या काही कॉमन किंवा मिनिमम ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी करा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. यासाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे जायफळ. एक अख्खं, कुठेही तळलेलं, तुटलेलं, कुठेही खंडित झालेलं जायफळ नाही, व्यवस्थित अख्खं असणारं छानपैकी फक्त एक जायफळ तुम्हाला घ्यायचं आहे. जे जायफळ घ्याल ते तुम्हाला उद्याच्याच दिवशी खरेदी करायचे. घरामध्ये ताई ऑलरेडी खूप जायफळ आहे, तीच घेऊ का? नाही. तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून, दुकानातून, मॉलमधून एक जायफळ, 1, 2, 4 किती पण आणा, पण एक उपायासाठी लागणार आहे. हे एक जायफळ घरी आणायचं आहे. त्यावरती थोडंसं पिण्यायोग्य असणारं शुद्ध पाणी घालायचं आहे. ते जायफळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या जायफळाच्या वरती 3 सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिले हे जायफळ उजव्या हातात घ्यायचं. उजव्या हातामध्ये घेऊन इच्छा व्यक्त करायची. जी पण इच्छा असेल, विवाह, नोकरी, जो व्यक्ती दूर गेलेला असेल तो जवळ यावं असं वाटत असेल तर जी पण इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला गणपती बाप्पांचं इच्छापूर्ती स्तोत्र म्हणायचे. इच्छापूर्ती स्तोत्र तुम्हाला कुठल्याही गणपतीच्या पुस्तकामध्ये मिळेल किंवा यूट्यूबलाही तुम्हाला सहज मिळेल. इच्छापूर्ती स्तोत्र फक्त टाका, गणपती इच्छापूर्ती स्तोत्र, एक वेळा हे स्तोत्र म्हणा, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी सेवा तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या आयुष्यात जी लोकं तुमच्यापासून दुरावलेली आहेत, ज्या लोकांना तुम्हाला पुन्हा परत आणायचं आहे, तुमची बहीण, भाऊ, आई, वडील कुणीही असेल, जे लोकं सतत तुम्हाला अपमानित करत असेल, त्रास देत असेल किंवा तुमच्यापासून विनाकारण दुरावलेली असतील, त्या व्यक्तीला जवळ आणायचं असेल तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन ओम श्रीम ह्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता मी नाव घेते सोहम. ओम ह्रीम श्रीम क्लीम सोहम वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम सोहम वश वश स्वाहा. सोहमच्या ऐवजी तुम्ही राहुल म्हणा, स्वस्तिक म्हणा किंवा सौरभ म्हणा, कुठलंही नाव घेऊ शकता. ओम ह्रीम श्रीम राहुल वश वश स्वाहा. फक्त त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि 51 वेळा हा मंत्र म्हणायचा. बघा, आधी इच्छापूर्ती स्तोत्र, त्यानंतर ओम ह्रीम श्रीम त्या व्यक्तीचं नाव घेऊन 51 वेळा हा स्तोत्र. आणि तिसरी सेवा तुम्हाला करायची आहे ती गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तुम्हाला गणपती बाप्पांचा जप 108 वेळा त्या जायफळावर करायचा आहे. जायफळ हातात घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणा किंवा ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणा. तुम्हाला जो गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल तो गणपती बाप्पांचा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. बघा, पहिली इच्छापूर्तीची सेवा, इच्छापूर्ती मंत्र.
त्याच्यानंतर वशीकरणाचा मंत्र आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचा मंत्र. तीनही मंत्र या जायफळावरती म्हणून झाले की त्यानंतर हे जायफळ तुम्हाला लाल रंगाच्या कापडात बांधायचं आहे. छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये जायफळ ठेवायचं, घट्ट गाठ मारायची. आता तयार केलेली ही जायफळाची जी पोटली आहे ही गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या समोर बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायची. उद्या संपूर्ण संकष्टी चतुर्थी संपेपर्यंत रात्रीपर्यंत तुम्हाला हे जायफळ गणपती बाप्पांच्या समोरच ठेवायचं आहे. उद्या संकष्टी संपली की त्यानंतर परवाच्या दिवसापासनं हे जायफळ ते लाल रंगाच्या कापडात बांधून तुम्हाला कायम आपल्यासोबत ठेवायचं आहे. कायम म्हणजे 41 दिवस असतील, 51 दिवस असतील किंवा 108 दिवस असतील, फार फार 3 महिनेसुद्धा तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. या 3 महिन्यांच्या आत तुमच्या आयुष्यातून दुरावलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, इच्छा पूर्ण होईल, संकट दूर होतील, विघ्न टळून जातील आणि सगळं तुमच्या मनासारखं होईल. खूप साधा अत्यंत सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.